तब्येत माझी आता बरी आहे त्रास आहे आणखी दोन तीन दिवस आराम करावाच लागणार डॉक्टरने सांगितले शरीरात खूप त्रास होत काल परवाच्याला नगर नारायणगडावरती ना पाणी झाली तिथं खूप किर्ण झालं नेखर्म येत्या त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा परभणीचा दौरा हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला खूपच आती शरीरात राज्यात त्यामुळं काल दौरा सुरू होता दौऱ्या तालुक्यातल्या बोळगाव इथं अचानक यायला लागला अंग थर का व्हायला काहीच कळत नव्हतं त्यामुळं कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला गॅलेक्सीमध्ये ऍडमिट घेत आता तर का काळजी करायची गरज नाही माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगेल आणि आता पाचव्या टप्प्यात सुद्धा निवडणूक पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठिंबागे झालेल्या टप्प्यात आपण मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा अपक्ष असो किंवा कोणी कुठले असू द्या कुठले दुसरे घरात वंचित असतील सगळे कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी समाजानं ज्याला सहकार्य करा सहकार्य करावं म्हणजे कोणालाच नाही नाशिक जिल्ह्यात सुद्धा ना काही ठिकाणी असे पोस्ट फिरले आहेत की मी पाठिंबा दिला मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही किंवा माझ्या समाजाला ना पण नाही समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं फक्त आपल्या समाजात कुठ नको हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं हो, आपण टिकून राहायचं ही निवडून येत असती जात असते कुठेही काही होऊ नये नाराजा होऊ देऊ नका ही माझी समाजाला विनंती आहे कारण दुसरा निवडून येऊन जाईल आपल्यात नाराजी नको जे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतो की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही सगळे बांधव आपले त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिला आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला आहे कुठंच दिलेला नाहीये ती स्पष्टपणानं सांगतो हे सगळ्यांना समजून घ्यावं पण पाचव्या टप्प्यातले निवडणुकी मायबाप मराठा समाजाने भाऊ होऊ नका हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणं मराठा समाजाला भावने होऊ नका की चार दिवस येतील आपल्याला सगळ्यात पाय पडतील पुन्हा विसरून जाते त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूनं राहा आपल्या लेकरांच्या आरक्षणाची बाजू कोण बोलत आहे सगळ्या स्वर्यांची अंमलबाजवणी मराठा आणि कुणबी एकचही हा कायदा पारित करतोय त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे मग मुंबईपासून पालघरपासून ठाण्यापर्यंत तिथपासून तर धुळेपर्यंत नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजाला सांगतो mm -hmm. लेकरं डोळ्यासमोर ठेवा आपल्या लेकराला शिक्षणात अडचणी यायला लागली नोकरीत अडचणीत यायला लागली रोजगार मिळाला आपल्या लेकरांना नोकऱ्या मिळत नाहीयेत ना। ना। त्या ना दिवसभाव कोणाचेही माग करू नका आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा शेरी भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणानं सांगतो आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवले तुमचे त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे आरक्षणाशिवाय पर्याने आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकतेनं उभे राहा तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण यावेळेस एक जीवन स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका आपल्याला झालेला त्रास विसरू नका आणि ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला पाडा पण इतकं ताकतेने यावेळेस पाचव्या टप्प्यातलीही सगळ्यांकरून ठेवून ताकदीनं सगळ्यांना पाडा ही माझी विनंती आहे कारण लेकरं उघडे पडू देऊ नका चार दिवस येतील पाय पडतील त्यांची आता निवडणूक झाली की पुन्हा ती विसरून जातील आपल्याला कोणी विचारणार नाही एकजूट दाखवा मतात ताकत मराठ्यांनी दाखवा ही सगळ्यांना माझी विनंती कालची काल जाहीर झाल्याची नारायणगडावर जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आली काय नेमकं कारण आहे <laughs> <laughs> ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं बैठक पण तिथं मोठी घेतली होती त्याप्रमाणे काही कारण असतो त्या बांधवांना काही कामाने मिळतं नसल तयारी झाली परंतु त्यावेळेस पाणीसुद्धा होतं अनेक होतं पण त्यानंतर कडक दोन महिने माळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकल्याने किंवा सुद्धा नाही काहीच तयारी नव्हती आणि आंतरवाली ती एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता तरी पण हाल झाले होते समाजाचे ते आमच्या डोळ्यासमोर चित्र माझा समाज आता एक झालेला आहे मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली मराठा ताकदीने यायला लागला होता सहा करोड मराठा जर तिथे आला असता तर समाज गैरसोय व्हायला नको होती समाज माझा तडफडायला नको होता आणि समाजाने मला परत म्हणले असते तुम्हाला जर माहीत होतं तिथं काही काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना आपण पुढं घेतला असता हाल नसते झाली समाजाचं म्हणून मी हट्टी नाही सभा झालीच पाहिजे हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनीच सांगितलं बिरकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा परंतु त्यांना दोष द्यायचा नाही ते आपलेच बांधवेत चार पावलं माझं सरकारने काय फरक पडत नाही पुन्हा आता ते याच्या क्षण ती सभा होईल आता पुढं ढकलली आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही ती पुढं ढकलली त्याला अनेक कारणं आहेत पाण्याच्या पण अडचणी आहेत खूप अडचणी होत्या तिथं काटे आहेत भरपूर काट्या पण होत्या झाडू पण खूप आहेत ती साफसफाई तिथं कमी आहे त्यामुळं समाजाच्या आपल्या आयभणी करोड संख्येत जाणार होते लेकरांचा हाल व्हायला होत कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो तो लहान नव्हता तो जागतिक लेवलचा त्यामुळे दोन पावलं मागे मागासारखे त्यात काही अडचण नाही पुढच्या तयारीला मराठीला बीडमध्ये निवडणुका झाल्या मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे एकमेकांची काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही अशा पद्धतीनं वातावरण सध्या झालेलं आहे तुम्ही काय आवाहन कराल या दोन्ही समाजात आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला कारण मराठीने नाही दाखवाद केला मला दाखवा मराठीने आधी कधी सुरुवात केली पण समाजाला एक आव्हान नक्की कर, करतो मी कारण तो विषय तुम्ही काढला ते सांगून घ्या मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी हुशार बांधवांनी सांगितलं आणि काही दुसऱ्याही शाने शहाणे माणसं हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितले की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या मला सांगितलं तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या जो दोन जाती शांतता राहिली पाहिजे त्यांना मुद्दाम करायचे त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली ते त्यांना निवडून निवस तर खासदार केला आमदार केला गोड बोलते त्यांच्यावरची वेळ गेलेली <totip <totip> ते अशी वेळ गेली आणि हे मलाही माहीत होतं त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरबुर करते हे मलाही माहीत परंतु माझ्या समाजानं अन्याय का सहन करायचा काय चूक आहे माझ्या समाजाची आम्ही का, का तुमचा नुसतं अन्याय सहन करायलाच जन्म घेतलाय काय काय सांगितलं परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा कारण हे मुद्दामहून गुरगुर करणारे आता त्यांच्याची वेळ गेलेली आपल्या पोहरात आपल्या पोहरात मराठ्यांच्या पोहरात प्रचंड रोष आणि खतखत की त्यांना हे अन्याय सहन होत नाही बीड बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना नाही त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतात राहील त्याच्यासाठी तुम्हीच शाने व्हा तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांतारा मी समाजाला सांगतो की काही शाने बांधवांचं ऐकलं पाहिजे कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय कसा कसा करतोय आहे कशाच्या माध्यमातून करतोय प्रत्यक्ष जाणून बुजून मरा मराठ्यांना कळून घेतात का था। मराठ्यांना छळ करतात का था। मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का हे मुद्दाम होऊन मी मराठा समाजाला सांगतोय महाराष्ट्रातलंही सांगतोय आणि बीडचा विषय काढला मग तिथलंही सांगतोय की काय काय आहे काय सोशल मीडियावरती आहे बार काय ना लक्ष ठेवा शाण्या माणसांचं काही तज्ज्ञांचं काही हुशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी कारण त्यांचा भागला ते निवडून येतील किंवा पडतील तर त्यांचं भागलेलं आहे त्यामुळे ते करतील तर माझीच मराठा समाजाला विनंती आजपासून एक महिनाभर बार काय ना लक्ष ठेवा कोण काय करत कोण काय आपण मात्र आता शांत राहा शांत राहा त्यांना काय अन्याय करायचा नाही मैनावर भाऊ मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही तर बोललोच नाही ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो परंतु जरा किती दिवस गुरुगुर करतील हे बघू जरा मैनावर लक्ष ठेवा काय करते काय पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावरती जर जास्त बेताला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शांतपणाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या आपल्या पोरात प्रचंड खदखदी आणि रोष निर्माण झाला त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील मग तो पक्षाचा कोणता मराठा असू दे कार्यकर्ता पणच असू द्या आम्हाला वाटत नव्हतं वा, हे असं करतील पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं अगोदर म्हणले पाय पडले पदर पसरते म्हणलेत कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत आता आम्हाला स्वच्छतापासा व्हायला लागला की त्यांचाच व्यासपीठ चालणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं कारण मग ऐकू नाही राहत काही मी हे जे खरं ते सांगत असतो की ही चूक झाली काय असं का लय वाटायला लागले आम्हाला काय माहीत होतं ही वेळ झाल्यावर असं करते त्यामुळे सांगणार असं म्हणणं की आपल्या पोरात खूपच रोष खूप खतखे आणि ते गुरुगुरु मुद्दाम करायले पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे तुमच्यावरती वेळ गेली तुम्ही येता निवडून येता पडताल काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी काहीतरी मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती हरकत नाही परंतु पुढं आणखी निवडणूक आहेतच किमान माझंही एकट्याचं मत सांगतो मी मध्ये सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती माझी म्हणतो मी समाजाची कशी होती मानणार नाही की तो माणूस प्रामाणिक तो उपकार विसरत नाही कारण ज्यावेळेस संकट होतं ज्यावेळेस अडचणीत होती त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळत ते कधीच उपकार विसरत नाही कधीच आणि ते सातपर्यंत ते जातीवाद बी करत नाहीत आणि मी लोकांना खूप सांगायचो त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे कारण गोपीनाथ मुंडे साहेबांना सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे परंतु हे दोन चार दिवसाला असं वाटायला लागलं की ते पण पुढे सगळ्यात पोस्टच काय टाकायला होती मलाच काय मारेन म्हणते त्यांचे कार्यकर्ते अरे जा <laughs> कसले स्वप्न बघता पण जाऊ द्या ठीक आहे मराठा समाजाला माझा मी बघतो माझं मी बघतो काय अडचण नाही माझं संरक्षण करायला माझं सहा करोड मराठा खंडेल ते जाऊ दे ते होत राहील परंतु समाजाला सांगतो की साण्या माणसांचं काहीच म्हणणं तज्ज्ञांचं म्हणणं आहे खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे जाते शांतता राहावी त्यांना ठेवायची नाही त्याला तुम तुमच्या तुमचंही काही घातपात होऊ नये स्वसंरक्षण करा सौद्रा पण सगळ्यांनी शांत बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करताय मग नंतर बघू पाटील तुमचे काही जुने फोटो वेळेला भेट देण्यासाठी नेते येत होते मात्र ते फोटो आता निवडणुकांमध्ये पोस्टर म्हणून किंवा सोशल मीडियाची पोस्ट म्हणून वापर करतायत म्हणजे त्यांना असं म्हणायचं की मला पाटलांचा आशीर्वाद आहे आणि मी निवडणूक लढतोय दोन जणांनी केलंय नावाने सांगता येणार मग ही अशी परिस्थिती आहे तुमच्या नावाचा तुमच्या ब्रँडचा फायदा घेतला जातोय असं वाटतंय का हो ना राव ते बी खरंय की मी बघतोय ते इकडे येते आणि फोटोकडे येते मला काय माहित असतं राव मी आपलं माझी काय चुक आहे पाठवून आत फिरी काय समाजाचं काम करतोय म्हणलं ते मग आयडू केला एकलाच फुराक बरं मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे मी गोरगरीब मराठीची लढाई करतो कशाला गोरगरीबाचा भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करतात समाज आरक्षण मागतोय त्या बाजूला कशा लोक तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीत वाटलो करतात तुम्हाला आनंद नाही का रे आपली जातला दिसली एक आली लय शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळालं लय शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रुपांतर झाले एकीचं किंवा आनंद नाही का रे कोणतरी एकासाठी एवढं तर पडताय थांबा ना जरा एवढी काय गरबडे थांबा ना पुढे पुढं लढू ना पुढं लोकसभेत आपला विषय आरक्षणाचा लोकसभेत नाही पण ती एक घटना झाली बाकीकडचं मला माहित नाही पण ते क्लिअर करतो लोकांना लगेच सांगतो ना गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते फक्त उभा राहिलो म्हणले मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते आला तरी मी देऊ शकत नाही मग गायकर साहेब असतील किंवा